नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, simplification सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ही सिरीज ज्यांना बेसिक vajabaki gunakar bhagakar काही जमत नाही आणि ज्यांना डायरेक्ट क्लासला जायचा राहतो पोलीस भरतीसाठी, तर ते क्लासला गेल्यानंतर थोडं साधारण आकडेमोड समजत नाही, त्यांच्यासाठी ही सिरीज सुरू करतो. ही सिरीज बघून नंतर तुम्ही गणिताचा कुठलाही क्लास लावू शकता. ही सिरीज आपण कमीत कमी जास्तीत जास्त 10 भागांपर्यंत चालू ठेवणार आहोत, म्हणजे त्यातून आपल्या सर्व सरळ सेवेमधील simplification झटक्यात कव्हर होईल. सो आपण बेसिकपासून स्टार्ट करणार आहोत, बेरजेपासून vajabaki gunakar पॉईंटची berij. सो आता आपण स्टार्ट करून बघू simplification सिरीज भाग 1 मध्ये. आता Addition शिकून घेऊ आपण. Addition शिकताना बघा मांडणी व्यवस्थित करायची. दोन आता बघा या दोघांची berij करायची, तर 7 8 9 प्लसचं चिन्ह. आता 7च्या खाली 7, हा एकक स्थानचा अंक, हा दशक, हा शतक स्थानचा अंक, 5 आणि हा 0. आता 9 7 किती झाले 16, हातच्या किती केला 1, 8 आणि 5 13, 13 आणि किती झाले 14, हातच्या किती केला 1. आता इथं 1 म्हणजे दोन संख्या आले की इथं एकाच्या द्यायचा होत राहतो. आता 7 आणि किती झाले 8. आता पुढची संख्या घेऊ आपण 7 6 7 0 98. त्याचं लगेच प्लसचं चिन्ह, शेवटी एकक स्थानचा अंक पहिल्या अगोदर, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 6, नंतर 4. आता बघा 8 आणि 4 किती झाले 12, 12 हा पुढचा कॅरी द्यायचा राहतो हातच्या 1 आणि या दोन्ही तर यायचा. 8 आणि 4 12 हातच्याला 1, 9 3 12 ने 13 हातच्याला 1, 6 आणि 1 किती झाले 7, 7 5 12 हातच्याला 1, 6 आणि 6 12 आणि 1 किती झाले 13, हातच्याला 1, 7 आणि 4 11 आणि 1 12. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. आता पॉईंटची berij. पॉईंटची berij करताना अगोदर हे जसं तसं मांडून घ्यायचं. 2.4, त्याच्यानंतर अधिक पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंट नंतर कुठलं घर दिसतंय 3, पॉईंट नंतर बघा हे 3 दिसतंय, पॉईंटच्या अगोदर काय दिसतंय 1, हा 1, 4 आणि 3 किती झाले 7, 2 आणि किती झाले 3, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता पुढचं 4 8 9 अधिक 1.56. आता बघा पॉईंटच्या पॉईंट पॉईंट नंतर काय दिसतंय, पॉईंट नंतर 5 6 लिहिलं, पॉईंटच्या खाली 9 6 किती झाले 15, हातच्याला 1, 8 आणि 5 13 आणि किती झाले 14, हातच्याला 1, 1 आणि किती झाले 2, 2.45.
आता हे उदाहरण पाहू. 7.001 हे जसं तसं लिहून घ्यायचं, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंट नंतर काय दिसतंय 0 0 9 आणि पॉईंटच्या अगोदर काय दिसतंय 2, दोघांची berij करून घ्यायची. त्याच्यानंतर बघा 9 ने किती झाले 10, कॅरी किती गेला 1, हा चिन्ह जसा तसा पॉईंट 7 आणि 2 9. आता पुढील एक्झाम्पल येऊ 9.9 अधिक 0.1 बरोबर पॉईंटच्या खाली पॉईंट 0.5 आणि हा 0, याचा वरती काही नाही म्हणून डायरेक्ट 0 लिहून द्यायचं आहे. 5 9 ने किती झाले 10 पॉईंट कॅरी 1 दिला, 9 ने किती झाले 10, 10.05. आता पुढचं, आता बघा 0.004 आहे, त्याच्यानंतर पॉईंट ठेवला 0.00 किती आहे 6 आहे, 0.04 आहे, पॉईंट ठेवला, पॉईंट नंतर किती घर आहे 3 घर आहे, 0 0 6 आहे, हा 0 पॉईंट. आता हे किती ठेवला, इथं काही नाही म्हणून इथं 0 ठेवून घ्यायचा, 6 आणि 4 आणि 0, 0.46. आता बघा 6.85, 6.85 पॉईंटच्या खाली पॉईंट, हा 15 ठेवला आणि हा 3 ठेवला, बरं 5 आणि 5 किती झाले 10, आजच्या किती गेला 1, 8 आणि 1 9, 9 आणि 1 किती झाले 10, आजच्या किती गेला 1, 6 आणि 1 7 आणि 3 किती झाले 10, म्हणजे याचं उत्तर किती आलं 10. आता 1.234 म्हणजे काय, आता बघा पॉईंटच्या खाली पॉईंट, त्याच्यानंतर 4 5 6 2, तर berij 6 4 किती झाले 10, कॅरी किती गेला 1, 5 आणि 3 8 किती झाले 9, 4 आणि 2 6 आणि 2 आणि 1 किती झाला 3. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आणखी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेतोय म्हणजे तुम्हाला पुढील भविष्यात अडचण यायला नको. आता बघा हा 0.0001, आता पॉईंटच्या खाली पॉईंट, आता पॉईंट नंतर किती घर आहे 4 घर आहे, 9 9 9 9 आणि अगोदर दोघांची berij करा, 9 ने किती झाले 10, कॅरी 1, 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 9 ने किती झाले 10. आता हे उदाहरण तुम्ही सोडवा. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. आता हे पॉईंटचे सर्व उदाहरण तुम्ही सोडवा आणि इथं आन्सर मोबाईलमधून तुम्ही अगोदर तुम्ही स्वतः सोडून घ्या, मग मोबाईलमधून तुम्ही चेक करून घ्या. आता बघा, आता vajabaki vajabaki करताना बघा 8 आणि हा 7 वजा 5 आणि 6, तर 7मधून 6 गेला 1, 8मधून 5 गेला 3. आता पुढे 4 5 6 आणि 7 वजा 6 0 9 8. आता 8मधून 7 जातो का? नाही जात, म्हणून इकडून 1 घेतला, तर इकडून 1 घेतला म्हणून किती झाले इथं 17, 17मधून 8 गेला 9. आता ज्याच्या याच्या इकडच्या स्थानाकडून 1 घेतला तर याला परत करून द्यायचा. 6मधून किती जातात? 10 जातात का? नाही, मग इकडून 1 घेतला म्हणून इथे वर किती तयार होईल 16, 16मधून 10 गेला, 16मधून 10 गेले 6. आता इथं परत करून द्यायचा. 5मधून 1 गेले 4. आता इकडून घेतला नाही तर परत 2 मिनटं इथं 5 करून घ्या, 8 करून घ्या इथं. आता 8मधून 6 गेला 2. आता बघा 7.8मधून तुम्हाला किती काढायचं आहे? 5. आता इथं 5 नंतर काय राहतो? 0 राहतो कायम, म्हणजे 5ला असं लिहिलं तरी चालतं, म्हणजे पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंट नंतर काय 5. आता बघा 7मधून 5 गेला 2 पॉईंट आणि 8. आता पुढे हे पॉईंटची berij 6.7 8 9 आणि 9, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता 4 5 6 आणि 7 आणि हा 3. आता 9मधून 7 गेला 2, 9मधून 6 गेला 3, 8मधून 5 गेला 3, 7मधून 4 गेला 3 पॉईंट, 6मधून 3. आता पुढं बघू. आता बघा हे मांडणी जशी तशी करा. पुढील उदाहरणाकडे जाऊ. 60.67 8 8 आणि 9, पॉईंटच्या नंतर पॉईंट 7 8 9 6 0, परत 6 vajabaki. 9मधून 0 गेला 9, 8मधून 6 गेला 2, 8मधून 9 जात नाही म्हणून 18, 18मधून 9 गेला 9, कॅरी परत केला. परत इथं कधी 7मधून 9 जात नाही म्हणून 17, वरती किती तयार होईल 17 मनातच धरायचं आहे. 17मधून 9 केला 8, 8च्या परत केला. आता 6मधून 8 जात नाही म्हणून इकडून 1 घेतला म्हणजे 16, 16मधून 8 घेतला 8, हा परत केला. 10मधून 7 गेला 3 आणि हा 8च्या परत केला हा 5. आता क्रॉस व्हेरिफिकेशन करू शकता. या दोघांची जर berij केली तर हे उत्तर येईल 9 6 2 8 9 9 18, आजच्याला किती गेला 1, 8 8 16 1 किती झाले 17, 8 7 15 1 16, 6 3 9 1 10, आजच्याला 1, 4 5 1 6. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. 9 8 7 9 पॉईंट 90, पॉईंटच्या खाली पॉईंट, लगे 9 8 7 0, पुढे काय 8 आणि 7. आता दोघांची vajabaki करून पाहू. इथं काही नाही म्हणून 0, इथं काहीच नाही म्हणून 0, 0मधून 0 गेला 0, 10मधून 7 गेला 3, कॅरी 1 परत केला तर घेतला होता तर आता 10मधून 9 गेला 1, हा परत केला. आता 9मधून 10 जात नाही म्हणून 19मधून 10 गेले 9, आता हा परत केला 9मधून 9 गेला 0, 7मधून 7 गेला 0, 8 आणि 9. क्रॉस चेक करू शकता आपण. 0 7 आणि 3 10, 7 1, 8 आणि 1 किती झाले 9, 9 1 10, 7 1, 9 9 8 आणि 19, 7 1, हा बघा हातच्या गेला 8 आणि 1 किती झाले 9.
8 आणि 1 केले झाले 9, 0 मधून 7 टाकला 7 आणि 8, बरोबर आहे उदाहरण. आता क्रॉस चेक करून बघू शकता आपण. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. आता हे उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी प्रॅक्टिससाठी आता आपण गुणाकाराला सुरुवात करू. आता गुणाकार सुरू करताना बघा 4 5 6 7 8 9 इंटू 8, म्हणजे 8च्या पाडा इकडून सुरुवात करायची. 8 9 72, 8 4 किती केला 7, 8 8 64 आणि 7 किती झाले 64 आणि 7 71, 8 4 किती गेला 7, 8 7 56, 56 आणि 7 किती झाले तुमचे 63, 63च्या 8 4 किती गेला 6, 8 7 48 आणि 6 किती झाले 54, 8 4 किती गेला 5, 8 45 5 45, 8 4 किती गेला 4, 8 4 32 4 36. हा आला गुणाकार. दोन संख्यांचा गुणाकार करताना 45 गुणिला किती झाले 86. अगोदर हा 6चा या दोघांना गुणून घ्यायचं, इकडून सुरुवात करायची. 6 5 30, आजच्या किती गेला 3. आता मनात ठेवा आजच्या 6 4 24 3 किती झाले 27. आता परत इथं पुढची संख्या गेली, एक संख्या घर सकट म्हणजे मागे किती घर उरला आहे 1, मग इथं अगोदर 1 0 ठेवून घ्यायचा, हा 1 0 परत मग करायचा. 8 पंचे हा 8चा बडा 5 पर्यंत, 8 पंचे 40, कॅरी किती गेला 4, 8 4 32 4 36. आता हा 0 दोघांची berij, हा 7 6 2 8 आणि 3. आता 3 अंकी करताना बी बघा, आता 3 अंकी करताना हा समजून घेऊ आपण. 8, आता पॉईंटचा गुणाकार बघून घेऊ. 6 5 आणि 6 गुणिला किती 5 6.07. अगोदर साधा गुणाकार करून घ्यायचा. 7 संग 42, आजकाल किती गेला 4, 7 5 35 आणि 4 किती झाले 39, 7 4 किती झाले 3, 7 सकम 42 आणि 3 45, 7 4 किती गेला 4. मनात ठेवायचं सर्व. 7 8 56 आणि 4 किती झाले 7. आता इथं पुढची संख्या गेली म्हणून काय इथं मागे एक घर उरतंय म्हणून एक घर उरल्यामुळे इथं काय करणार 0. आता परत इथं हे 4 घर आहे म्हणून 4 0. आता परत पुढची संख्याचा गुणाकार करायचा आहे. हा पुढची संख्या ही सर्वांना गुणे, मागे किती घर उरत आहे 2 म्हणून इथं 2 0. 6 6 किती झाले 36, आजच्या किती गेला 3, 6 पंचे 30 आणि 3 33, आजच्या किती गेला 3, 6 पंचे 6 6 36 आणि 3 39, आजच्या किती गेला 3, 6 48 आणि 3 51. आता परत तिसऱ्या संख्या घेतोय आपण म्हणून इथं मागे किती घर उरत आहे 3 0 म्हणून 3 0. आता 5 सगळं 30, आजच्या किती गेला 3, 5 5 25 आणि 3 28, आजच्या किती गेला 2, 5 सगळं 30 आणि 2 32, आजच्या किती गेला 3, 5 48 आणि 3 किती झाले 43. आता berij करून घ्यायची सर्वांची. हा 2, हा किती आला 9, 6 5 किती झाले 11, आजच्या किती केला 1. आता 3 आणि किती झाले 4, 9 8 17, 17 आणि 6 किती झाले 17 आणि 6 23, अच्छा किती गेला 2, 2 आणि 4 आणि 5, 5 आणि 3 8 आणि हा 4. आता पॉईंट कसा द्यायचा मित्रांनो बघून घ्या. पॉईंट नंतर किती कराय 3, इथं किती कराय 2, सर्व घरं मोजून घ्या 1 2 3 4 आणि 5. मी इकडून सरकायचं 1 2 3 4 आणि 5. पॉईंट कुठे द्यायचा इथं. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. हे उदाहरण तुम्ही सोडून घ्या प्रॅक्टिससाठी. आता भागाकार करताना काय काळजी घ्यायची ते बघू. आता भागाकार करताना 5च्या पाड्यामध्ये 4 येतो का नाही म्हणून 0, इथं बी 0. हां, आता 4, आता 5 उतरायचा. 5च्या पाड्यामध्ये 45 येत नाही, 45 9 नंबरला येतो. हां, आता 5 नमे 45, ज्या नंबरला इथं येतो तो नंबर इथं लिहायचा. 45 45 0. आता पुढची संख्या घेऊ 5 6 आणि 7 भागिले किती झाले 8. 8च्या पाड्यामध्ये 5 येतो का नाही म्हणून 0 घ्यायचा. आता परत 6 उतरायचा. 8च्या पाड्यामध्ये 56 किती, 8च्या पाड्यामध्ये 56 किती नंबरवर येतो 7 नंबरवर. 8 7 56, 56 मधून 56 गेला 0. आता 7 उतरायचा. 8 0 0 8 0 0, 8च्या पाड्यामध्ये 7 येत नाही म्हणून 0. आता परत 7. आता पॉईंटचा गुणाकार इथं शिकून घेऊ. आता पुढे इथं संख्या उतरायला नाही म्हणून इथं पॉईंट ठेवायचा. पॉईंट ठेवला म्हणजे इथं 0 ठेवायचा. 8 9 8 7 56, 8 8 64, मग इथे किती 64, उरले किती 6. 8 7 किती झाले परत 56, परत 0 घ्यायचा, उरले किती 4. 8 5 किती झाले इथं 8 5 40, 40 मधून 40 दिला 0. एक साधा गुणाकार, एक पॉईंटचा गुणाकार शिकून घेतला आपण. आता परत हे 2 3 6 7, 9च्या वाढामध्ये 2 येत नाही म्हणून 0, 3 उतरवला लागेल पुढचा अंक. हां, आता 9च्या वाढामध्ये 23 येत नाही म्हणून 9 2 त्याच्यापेक्षा लहान कुठला येतो एकदम जवळचा 18, 23 मधून 18 गेले 5. आता 6 उतरवला 9 सक, आता 56 पेक्षा लहान संख्या कुठली येते एकदम जवळची 54, 9 सक किती झाले 54, 2 उरले. आता 27, परत 9 3 27. आता एक खालच्या भागाकार तुम्ही सोडवा. आता हा भागाकार आपण ही जी स्टेप सोडवली 6 5 5 7 आणि 7 6 भागिले किती 9. आता ही सर्व खालची स्टेप आपल्याला तोंडी करायची. 9च्या पाड्यामध्ये 6 येत नाही म्हणून 0 किती तयार झाला, परत 5 उतरवणार म्हणजे नवी सातीचे किती झाले 63, उरले 2. आता किती झाला 25 तयार झाला. आता 9 1 2 9 2 18, 9 2 18, 25 मधून 18 गेले किती, 25 मधून 18 गेले 7, आता 7 उतरवला, 8 9 किती झाले 72, कितला 5 उरले, 8 7 किती झाले 56 आणि सॉरी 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 आठाचा पाडा बोलून घेतला.
नवाचं बघा, नवीन साते किती झाले? नवीन साते 63, उरले 2, 9 दुने 18, 25 तयार झाले, 18 25 गेला आणि 25 मधून 18 गेला 7, नवे आठे 72, उरले किती 5, 9 सक 54, उरले किती 3 आणि 9 चौक 36. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. 9च्या वाढमध्ये 8 येत नाही म्हणून 0. आता नमनमे किती झाले? 81, उरले किती 6, 6 6 आणि उतरवला 6, नवीन साते किती झाले? 63, उरले किती 3. आता 9 35 येत नाही म्हणून त्याच्यापेक्षा लहान किती 9 3 27, उरला 8 म्हणजे 7 उतरवला म्हणजे 87 तयार झाला. नमनमे 81, उरला किती 6, 68 तयार झाला. नवीन साते किती झाले? 63, उरला किती 5 म्हणजे 59 तयार झाला. आता 9 7 किती झाले? 54, उरले किती 3, हा 9. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ.